हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे. अरे नमस्कार चेंज झाले अर्जुनचं. <laughs> नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वीकेंड, सुट्टी.
सुट्टी.
अर्जुनला सुट्टी, मला पण सुट्टी. आणि विकेंडच्या दिवशी आमचं असं काहीच प्लॅन नसतं की काय करायचंय वगैरे. तर आता अर्जुनच्या डोक्यात जे काय आहे ते आज होणार आहे, कारण की मी आराम घेतलेला आहे विचारांपासून.
आज आमचा दिवस चालू झालेला आहे. किती वाजले? 12 वाजता.
<laughs> म्हणून मला सांगितलंय त्यांनी की तू काहीच सांगायचं नाही, जे मी सांगेल ते तू करायचं गपचूप आज, असं ठरलंय.
<clears throat>
मी उशिरा उठल्यामुळं.
12 वाजले.
12 आत्ता वाजलेत, 12 आत्ता 12 वाजलेत.
12 वाजून 9 मिनिट. 9 मिनिटात आपण खाली आलोय उठून.
हो. <laughs> ब्रश कोण केला, चहा कोण पिला, खारी मस्त असं असं खाऊन सांगतायत वा 9 मिनिटात आलो खाली मध्ये. तर आता कुठं निघालोय मला पण माहिती नाहीये गाईज.
<clears throat>
मला म्हणते चल आवर लवकर, निघायचे बाहेर. आता कुठे घेऊन चाललेत काय त्यांनाच माहिती. माझ्यासाठी पण आजचा दिवस असा उगी हे असणार आहे, जे सांगतील ते अर्जुन जे सांगतील ते करायचा.
काय हे? तुझं केस कट करायला जायची तुझी. घरी खूप पडत आहेत, मग म्हणलं हिचे केसच कट करून आणावं.
उगीच की <laughs> मला म्हणते तू काढून टाक सगळेच केस मध्ये.
जिथं बघितलं तिथं केस दिसतात घरी खाली.
आता मुली ज्या आहेत ना ते समजू शकतील, आपल्या मुलींचे केस पडतच असतात, घर म्हटल्यानंतर केस पडतच असतात, कळालं का?
आमच्या घरी टाईल्स नाहीत, केसांचे लेअर आहेत.
वा वा, असं काही नाही. इतक्या वेळात मी टकली झाली असते.
म्हणून हे जे आता कट करून आणायचे सगळे. चल बस.
हा मी बॉय कट करणार आहे, अर्जुन एवढा कट करणार आहे.
हा, बॉयकट नाही सगळेच.
अरे मग तुम्हाला हे सगळंच मध्ये <laughs> मग तुम्हाला लक्षात येणार नाही ब्लॉग मध्ये अर्जुन कोण आणि Sayali कोण. खरंच कटिंग करायला घेऊन आलायत का?
मग
अर्जुनची करायची, माझी नाही. <laughs> बघा अर्जुनला मी त्यांचे हेअर कट करण्यासाठी सुद्धा मी सोबत पाहिजे असते का?
मग दरवेळेस केल्यावर असं म्हणते हे असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. म्हणलं आता तू चल, तू सांग.
मी त्याला सांगू का नाही नाही ह्यांचं असं करा तसं करा.
हो,
<laughs> तर घरात बसलं जवळ असलं तर भांडणं करायचे असतात आणि लांब पण ठेवायचं नसतं यांना.
मला करमेल कसं एवढं अर्धा तास हेअर कट करेपर्यंत.
म्हणजे तुम्हाला कोणतरी उगी मला त्रास देण्यासाठी, मला चिरडीला आणण्यासाठी मी पाहिजे सोबत, तुमचं एंटरटेनमेंट म्हणून.
<laughs> त्याला सांगतो तुम्ही बसा, हिनच करेल.
वा, मी करू का?
हा
मग घरीच केलं असतं ना. मला देता का पैसे तेवढे?
हा,
मला पैसे द्या कटिंगचे. बघूया आज अर्जुनचा हेअरकट कसा होतो. आता बिफोर अर्जुन बघा इतके जास्त वाढलेत. लोक असे बघत आहेत माझ्याकडे जसं काय मी खूप आज छान दिसतेय.
गुन्हा केलाय गुन्हा.
गुन्हा नाही, छान दिसते हो, पण मी झोपेतून उठून आले म्हणून बघतायत, बाकी काही नाही. बहुतेक पहिलं फर्स्ट कस्टमर तुम्हीच आहेत. अर्जुनचा नंबर कोणाला पाहिजे असेल तर बघा, अर्जुन नंबर सांगत आहेत. तुमचा नंबर म्हणलं कोणाला पाहिजे असेल तर.
एकदम बकवास करा, हे सगळे बारीक करून टाका. तुम्ही म्हणलात ना तुझ्या मनावर कर म्हणून. काय करायला अर्जुनच्या गळ्याला? ओ बसले अर्जुनच्या बाजूला, उगी तुम्हाला भीती वाटू नये म्हणून बाजूला बसते. बापरे, भीती कसली वाटतेय. बघा कटिंग करून आल्यानंतर अर्जुन कसे दिसत आहेत. दाखवा इकडे तुमचा लुक. आहा, होत नाही येत ना केस आता तसे.
<laughs> तर हात फिरवलं की मस्त जुल्फे लागत होते. काय कुठं गेले सगळे?
जुल्फे गेले. आणि मला ट्रिम करू द्या म्हटलं थोडेसे केस, कारण की स्प्लिट एंड झालेत. नाही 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 नाही, तू नाही करायचे. ह्यांना लॉंग केस खूप आवडतात, पण बायकोनी आता छोटे केस करून टाकले.
हातात येत नाहीये. <laughs>
ओय येत नाही.
असंच असंच ठेवलं पाहिजे मी.
छी, तुमचे केस माझ्या हाताला लागले.
ए तोंडात टाकते का मग? असंच करणार आहे मी आता, तुला केस पकडायलाच नाही येणार.
असं सांगू नका, सगळ्यांना वाटेल की मी यांचे केस पकडून मारते. असं काही नाहीये काही.
म्हणजे मसाज करण्यासाठी असं असं करून देते ना दररोज.
हे खोटं आहे, ते आधीच होते तेच बरोबर होतं. <laughs> तर असा आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे हेअर कट पासून अर्जुनच्या. आणि मी मस्त तिथे बसून बोर झालेली आहे. उशिरा उठण्याचे असे मला काय दिले जात आहेत, शिक्षा दिली जाते.
शिक्षा.
आता याच्या पुढं काय?
आंघोळ घालून.
ए आंघोळ घाल मला म्हणे. ते तसंच झालंय, छोट्या लेकरांना घेऊन जात नाहीत का कटिंगला, तसं मी तुम्हाला घेऊन गेले. घरात काय करताय? बाथरूम मध्ये जा तुम्ही. लगेच केस गाळत, सगळ्या घराचे केस गाळताय तुम्ही. तुमचे केस असतात ते.
माझे केस दिसणार पण नाही तुझ्या केसात.
इतके दिवस कळत नव्हतं कोणाचे केस आहेत. उगी माझ्यावरती नाव येत होतं गाईज, घरात केस दिसले की. आमच्या दोघांची हेअर लेंथ तेवढीच होती.
हा, माझे एवढे केस होते ना, असे वेणी घालत होतो मी.
<laughs> ठीक आहे, जा आता आंघोळ करा, बारीक बारीक केस पडतात.
आज सुट्टीचं काहीतरी इंटरेस्टिंग करावं म्हटलं तरी मॅडम दिवसभर झोपून आहेत.
किती वाजले?
लय बोर झालं मला. उठ.
मला मस्त झोप लागली होती, मला 4 glass ताक पिल्यामुळं.
4 glass ताक. उठ उठ चल, बघू आता किती वाजता निघतो आम्ही बाहेर.
चला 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 चला.
चल असं चल, सगळे ट्रॅफिक क्लिअर होईल, भिवून पळून जातील. चल.
गाईज नमस्कार. अर्जुन तुम्ही लिपसिंग करा, मी आवाज देते तुम्हाला.
हा
हॅलो गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही जाणार आहोत कुठेतरी बाहेर, त्यामुळं Video शेवटपर्यंत बघा. अर्जुनने माझी झोप खराब केली आहे, तर आता बघूया अर्जुन मला कुठे घेऊन जातात ते. चला तर मग मी आवरते आता आणि भेटूया आपण बाहेर जाताना. बाय.
जमले. तिला एक काम दिलं होतं, बाहेर घेऊन जायचं. कुठं घेऊन यावं हे पोरीने? शॉपिंगला घेऊन आली.
तुम्ही काय म्हणले होते मला की मला बोर बाहेर घेऊन चल.
बाहेर घेऊन चल म्हटलं होतं, शॉपिंगला घेऊन आले. इथं काय मज्जा येणार आहे?
येते मज्जा मला. तुम्ही बोर होणार आहेत का? मग घरीच बसला असतात.
मग हा ना, घरीच बसलो असतो <laughs> निवांत.
तर तुम्हाला मी पाणीपुरी खाऊ घालते.
हम्म.
हे म्हणलात मला की शॉपिंगला कशाला घेऊन आलेस आणि सगळ्यात पुढं माझ्या पुढं तुम्हीच आहेत बघायला.
काय आता लेकरांचे
लेकरांचे नाही पण जाताय ना पुढं पुढं. <laughs> अर्जुन एवढी झोप घेतली, तोंड सुजलंय माझं बघा, असं जाड झाल्यासारखी वाटते ना.
झाड झोपून झोपून जाड होते.
मी माझ्या शॉपिंगसाठी घेऊन आली आहे तुम्हाला. या फ्लोअरवरती का थांबलाय तुम्ही? अच्छा, माझंच बघायला का?
चल चल बघ.
स्वतःच नाही घेणार आहे? हे बघा अर्जुन, माझ्यासाठी शॉपिंग करायची आहे. चला तिकडं, चला.
केदार काय झालं? हा इकडे बघ ना, तोंड कसं पडलंय? काय झालं?
काय झालं माहित नाही का? उगी विचारताय काय झालं काय झालं.
काय झालं? तुझ्या तोंडातून सांग.
मी शॉपिंग करायला आले होते आणि ह्यांनी 2 शर्ट घेतलेत. मला काहीच भेटलं नाहीये शॉपिंगला. मी माझ्या शॉपिंगसाठी आलो होतो आपण आणि झाले ह्यांची शॉपिंग. मला काहीच नाही भेटलं. एवढी ऑफर असून मला काही नाही आवडले. माझा प्लॅन माझ्यावरच उलटला वाटते मला. आणि भरपूर अशी शॉपिंग केली आहे ह्यांनी. जा बिल करा आता.
दे इकडे फोन.
फोन आहे ना तुमच्याकडं? Vlog करते मी. काय आहे तुमच्या ह्याच्यातून घ्या ना, माझ्यातून पेमेंट करायची यांना बघा.
मग
करा जा.
तुझा फोन भरलेला आहे इकडे.
भरलेला आहे, व्हिडिओनी भरलेला आहे, पैशाने तुमचा भरलाय. जा पटकन.
दे. झाली का खुश आता? झाली तुझी पण शॉपिंग? बघू काय काय घेतलंय.
पण मी छोटच घेतलंय माझं. अजून माझी इच्छा आहे की अजून काहीतरी बघावं.
हा, आज पुरतं बस झालं शॉपिंग.
गुलाबाची छान दिसत आहे तो.
हम्म.
इतके भारी. हे वाले छान आहे. मला हे पण आवडलं.